तुम्ही चालू राहू द्या, माझ्या चार्जिंगच नाही.
हो हो मित्र, हे बघा अजय दादा, संस्कृती आले आहेत, मराठी ताई आलेले आहेत, मराठी संस्कृती आलेले आहेत,
मित्रांनो, बाय. आपण आता
मामुनी ताई. हो, त्यांच्याकडे पाच मांजरं आहेत. हो, आणि त्यांच्या तीन कन्या आहेत. <laughs> हो, ते पण यात्रेमध्ये आलतं तर त्यांना मी बरोबर घेऊन चाललो होतो. हो, आपल्या मराठी संस्कृती आमच्या अजय दादा बघा दिसले का अजय दादा? अजय दादांच्या <coughs> मी इथंच थांबतो का येऊ मी? हो, इथं लाइटिंग आहे, रात्री तुम्हाला लाइटिंग दिसेल. हो, आता आपण स्टार्टिंगला लाईव्हला घेतला, हायलाइट्स पण तुम्हाला बघायला मिळतील मित्र, ज्यांनी लाईव्ह मिस केला असेल तर. रुपेश गाय गायकवाड आले, पवार काका नमस्कार नमस्कार. रुपेश दादा स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका मराठी One Man Show चॅनलमध्ये मध्ये. आणि आपण आलेलो आहोत दौंड तालुका दौंड जिल्हा पुणे. इथे आमचे बारामतीचे आमचे अजय दादा आहेत, त्यांचे मित्र, त्यांचं त्यांची यात्रा आहे. त्यांच्या यात्रेला सहज त्यांनी आमंत्रण दिलं होतं. आम्ही दौंडला आलो, आमची गाडी सर्व्हिसिंगला टाकली होती, रिपेअर केली आणि <coughs> रिपेअर केल्यानंतर आम्ही इकडे आलो. यात्रा म्हटलं अजून जेवण तयार झालेलं नाही, आम्ही फोन लावला होता, त्यांनी अजून जेवण तयार नाही. म्हटलं चला तोपर्यंत आपण यात्रेचं दर्शन तुम्हाला दाखवूया. आपण याच्या अगोदर पण यात्रेचं दर्शन दाखवलं होतं. हो, सिरसुफुल देवी आहे, सिरसुफुल देवी, तालुका बारामती जिल्हा पुणे. आणि आता आपण तालुका दौंड जिल्हा पुणे. आणि इकडे म्हसोबाची यात्रा आहे, ती देवीची यात्रा होती मे महिन्यात. आणि ही म्हसोबाची यात्रा आहे. प्रत्येक गावामध्ये म्हसोबा म्हसोबाचं देऊळ असतं आणि त्या ग्रामदैवत म्हणून त्याला मानलं जातं. हो मित्र, आपल्याला हा हा सगळी माहिती आपण आपल्या लाईव्हवर आपण सगळी माहिती सांगत असतो. हो हो मित्र, मध्ये मध्ये आपला लाईव्ह म्यूट करायला लागतो कारण म्युझिक लागलेला आहे. तर चला तुम्हाला आता मेन रोडवरनं एंट्री मारलेली आहे, तर आता तुम्हाला ते यात्रेचं बॅनर दाखवतो. बघा, हे सगळी एंट्री आहे. आणि इकडे मला काकांना सर्वात आवडतं म्हणजे काय माहिती का, रेवडी. आमच्या मराठी संस्कृती आल्या होत्या, त्यांनी मला रेवडी घेऊन दिली होती, म्हणजे आम्ही घेतली होती. हो, संस्कृताई लाईव्हवर असेल तर बघा, रेवडी खायची का? हे बघा रेवडी.
चला काका.
हो बघा मित्र, रेवडी आहे, तिळाची वडी आहे. हो, आमच्या अजयदादांच्या गावाला पण आम्ही रेवडी खाल्ली होती. हो मित्र, श्री म्हसोबा मंदिर आहे बघा, दौंड दौंड तालुका दौंड जिल्हा पुणे. मित्र बघा, बुड्डी का बाल बघत असेल बघायचं असेल तर बघा कसं बनवतात. बघा बुड्डी का बाल, हे बघा, हे बघा कसं बनवतात दादा. हे बनवून नंतर हे प्लास्टिकच्या बॅगमध्ये हे करतात. स्वागत आहे तुमचे Marathi one man show channel मित्रमध्ये.
हो, बेचाळीस मिनटं लाईव्ह झालेलं आहे. आपण एक अजून दहा मिनटं लाईव्ह घेऊया. हो, आत्ताशी सुरुवात झालेली आहे. सगळे अ, गावकरी हळूहळू येत आहेत. बघा, छोटे बाळ पण आलेलं आहे बघा. <coughs> हो, कारण की हे अ, म- गावामध्ये मानलेलं देवस्थान म्हणजे ग्रामदैवत म्हणतात त्याला. ग्रामदैवत श्री म्हसोबा आहे बघा. हो, दौंड तालुका जिल्हा पुणे.
हॅलो.
तालुका दौंड जिल्हा पुणे बघत असाल तुम्ही. हो, यात्रा आहे मित्र गावाची, अ, तालुका दौंड जिल्हा पुणे. चला बघा, हे मंदिर आहे, म्हसोबा मंदिर आहे. इकडे सगळे गावकरी अ, यात्रेला आणि म्हसोबाच्या दर्शनाला येत असतात आणि ही दरवर्षी यात्रा इथं भरत असते. स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये मित्र. हो, देवाला नारळ हार फूल लागतं बघा मित्र. हो, नारळ हार हार फूल लागतं.